श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आता 31 मार्च रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे. स्वामी महाराजांची जयंती आहे. आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी स्वामी समर्थ महाराजांची जयंती, स्वामी महाराजांचा प्रकट दिन हा एका दिवाळ सणाप्रमाणेच अत्यंत महत्त्वाचा आणि खास आहे. आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी स्वामी महाराजांचा प्रकट दिन हा जणू काही एक मांदियाळीचा आहे. आपण सर्वजण स्वामी भक्त आहोत आणि आपले गुरु स्वामी समर्थ महाराज आहेत. आपले माता पिता, बंधू सखा सगळं काही स्वामी महाराजच आहेत. या सर्व सृष्टीचा कारभार सांभाळणारे स्वामी समर्थ महाराज आपले पालन करता आहेत. भक्ताच्या एका प्रामाणिक हाकेला धावून येणारे स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन 31 मार्चला आहे. तर आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या या प्रकट दिनानिमित्त आपल्याला सर्वांना स्वामी महाराजांसाठी स्वामी महाराजांच्या चरणी सेवा रुजू करायची आहे. स्वामी समर्थ महाराजांची सर्वात आवडती असणारी 21 दिवसांची अत्यंत प्रभावी अशी सेवा आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी 31 मार्च रोजी रुजू करायची आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्णपणे हीच माहिती बघणार आहोत की स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला 21 दिवसांची अत्यंत प्रभावी अशी सेवा कशी करायची आहे आणि कोणती करायची आहे, या सेवेचे नियम आणि अटी काय आहेत, याबद्दलच संपूर्ण माहिती आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. 31 मार्च 2025 रोजी आहे स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आणि त्यामुळे स्वामी महाराजांच्या या अत्यंत प्रभावी 21 दिवसांच्या सेवेला आपण 11 मार्चपासून सुरुवात करायची आहे. 11 तारखेपासून सेवेला सुरुवात केली तर 31 मार्चपर्यंत तुमची 21 दिवसांची सेवा ही पूर्ण होईल. आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की ही सेवा आपण 11 तारखेलाच सुरू केली पाहिजे का, आधी सुरू केली तर नाही का चालणार? किंवा काही महिलांना या काळामध्ये मासिक धर्म असतो तर मग या काळामध्ये आपण सेवा कशी करावी, असा सुद्धा बऱ्याच महिलांना प्रश्न पडत असतो. 11 मार्च ते 31 मार्च या 21 दिवसांच्या कालावधीमध्ये ज्या महिलांना मासिक धर्म हा येणार असेल तर त्यांनी ते त्यांचे 4 दिवस लक्षामध्ये घेऊन आधीच 4 ते 5 दिवस आधीच ही सेवा सुरू केली तरीसुद्धा चालेल. म्हणजे तुमचे मासिक धर्माचे 4 ते 5 दिवस लक्षामध्ये घेऊन त्यानुसार तुम्ही ही सेवा उद्या 4 तारखेपासून किंवा 6 तारखेपासून सुरू केली तरीसुद्धा चालेल. आणि असं काहीही नाही की तुम्ही ही सेवा सुरू करताना ती गुरुवारीच सुरू केली पाहिजे. तुमचे मासिक धर्माचे दिवस लक्षात घेता तुम्ही ही सेवा आधी 4-5 दिवस आधी सुरू केली तरीसुद्धा चालेल. किंवा मग एखाद्या दिवशी कोणाला कुठे गावाला जायचं असेल किंवा कोणाला कुठे लग्नाला जायचं असेल तर तो दिवस लक्षामध्ये घेऊन त्यानुसार तुम्ही ही सेवा 11 तारखेला सुरू न करता आधीच सुरू केली तरीसुद्धा चालेल. या सेवेमध्ये तुम्हाला एखादं 2 दिवस जरी कुठे गावाला जावं लागत असेल तर ते 2 दिवस लक्षात घेऊन तुम्ही 1-2 दिवस आधीच या सेवेला सुरुवात करा. आणि असं काहीही नाही की या सेवेमध्ये तुमची 21च पारायण झाली पाहिजेत. 31 मार्चपर्यंत तुमची जास्तीची पारायणं झाली तरीसुद्धा चालतील. 21 म्हणजे 21च पारायणं झाली पाहिजेत असं काही नाही.
तुमची 22, 23 किंवा 25 पारायणं झालीत तरीसुद्धा चालेल, उलट ते तुमच्यासाठी चांगलंच राहील. तितकीच जास्त सेवा तुमच्याकडनं होणार आहे, त्यामुळे जास्तीची पारायणं तुम्ही जर करत असाल तरीसुद्धा उत्तमच राहील. त्यामुळे 11 मार्चच्या आधी तुम्ही या सेवेला सुरुवात करत असाल आणि 31 मार्चपर्यंत या सेवेचे तुमचे 22, 23, 25 पारायणं काही होणार असतील तरीसुद्धा तुम्ही ती करू शकतात. जास्तीची पारायणं, जास्तीची सेवा झाली तर अतिशय उत्तमच तुमच्यासाठी राहील. आणि त्याचप्रमाणे बऱ्याच महिलांचा असा सुद्धा प्रश्न असतो की मासिक धर्माच्या चौथ्या किंवा पाचव्या दिवसापासून आम्ही ही सेवा सुरू करू शकतो का? तर बघा, ज्या महिलांना मासिक धर्माचे 4 दिवस झालेले आहेत तर त्या महिला चुकूनही या सेवेला सुरुवात करू शकत नाहीत. मासिक धर्माचे 4 दिवस हे आपल्याला पाळायचेच आहेत. आणि ज्या महिलांना पाचव्या दिवशी काही त्रास होत असेल तर अशा महिलांनी सुद्धा पाचव्या दिवशी सुद्धा या सेवेला सुरुवात चुकूनही करायची नाहीये. पूर्णपणे शुद्ध शुचिर्भूत झाल्यानंतरच या सेवेला आपल्याला सुरुवात करायची आहे. आणि ज्या महिलांना पाचव्या दिवशी कुठलाच त्रास होत नसेल तर त्या महिलांनी पाचव्या दिवशी सेवेला सुरुवात केली तरीसुद्धा चालेल. पण ज्या महिलांना पाचव्या दिवशी त्रास होत आहे तर त्यांनी तो दिवस तेवढा स्किप करायचा आहे. आणि मासिक धर्माचा पूर्णपणे त्रास हा ज्या दिवसापासून तुम्हाला होत नसेल त्या दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करायची आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला जर ही सेवा संकल्पयुक्त करायची असेल तर तुम्ही ती संकल्पयुक्त सुद्धा करू शकतात किंवा संकल्प न करता सुद्धा तुम्हाला ही सेवा करायची असेल तर त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. तुमची कुठली इच्छा असेल ती पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल किंवा तुमचं एखादं काम अडलेलं असेल ते पूर्ण व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा तुमचं काम पूर्ण होण्यासाठी ही सेवा संकल्पयुक्त करू शकता. आणि हा संकल्प फक्त आपल्याला पहिल्याच दिवशी करायचा आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही या सेवेला सुरुवात करणार असाल त्याच्या आदल्या दिवशी किंवा त्याच दिवशी तुम्ही तुमच्या घराजवळ असलेल्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात किंवा मठात जायचं आहे आणि स्वामी महाराजांना नारळ, खडीसाखर ही अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर स्वामी महाराजांना नम्रपणे त्रिवार मुजरा करून महाराजांना विनंती करायची आहे की ही अशी अशी सेवा मी सुरू करत आहे, तर स्वामी महाराज ही माझी सेवा तुम्ही मान्य करा, माझ्याकडनं ही सेवा तुम्ही पूर्ण करून घ्या, अशी विनंती आपल्याला नम्रपणे स्वामी महाराजांना करायची आहे. आणि सेवा सुरू करताना पहिल्याच दिवशी जो संकल्प आपल्याला करायचा आहे तर तो संकल्प आपण या सेवेला सुरुवात करण्यापूर्वी स्वामी महाराजांच्या फोटोसमोर आपल्या देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे आणि तिथेच हा संकल्प आपल्याला सोडायचा आहे आणि त्यानंतर या सेवेला सुरुवात करायची आहे. आणि तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त करत असताना तुम्हाला काही नियमांचं पालन हे अगदी कटाक्षाने करायचं आहे की ज्यामध्ये तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असताना वाचनाची वेळ ही तुम्हाला एकच ठेवायची आहे. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही पहिल्या दिवशी या सेवेला सुरुवात करणार असाल तर त्या दिवशी तुम्ही ज्या वेळेला या सेवेला सुरुवात कराल तर संपूर्ण 21ही दिवस तुम्हाला त्याच वेळेला या सेवेला सुरुवात करायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला एकच वेळ या वाचनाची, या पारायणाची, या सेवेची ठेवायची आहे. आणि या सेवेसाठी जे काही आसन आपण वापरणार आहोत तर ते सुद्धा आपल्याला आपलं आपलं स्वतंत्र ठेवायचं आहे. तसंच जपमाळसुद्धा आपल्याला आपली स्वतंत्र ठेवायची आहे.
तर या 21 दिवसांच्या सेवेमध्ये आपल्याला कोणती प्रभावी सेवा करायची आहे तर स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे आपल्याला पारायण करायचे आहे आणि हे पारायण एकाच बैठकीमध्ये आपल्याला पूर्ण करायचं आहे. स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथामध्ये एकूण 21 अध्याय आहेत आणि या अध्यायांचं पठण करण्यासाठी साधारण 2 तास हे आपल्याला लागत असतात. तुम्हाला जर स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं वाचनाची सवय असेल तर तुम्हाला 2 तास लागतील जास्तीत जास्त, आणि ज्यांनी हा ग्रंथ पहिल्यांदाच वाचनासाठी घेतला असेल तर त्यांना यापेक्षा जास्त वेळसुद्धा लागू शकतो. तुम्हाला या ग्रंथाचं पारायण करण्यासाठी किती वेळ लागेल हे संपूर्णपणे तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे, पण साधारण 2 तास धरून तुम्ही चला आणि त्यानुसार तुमच्या वेळेनुसार तुम्ही या पारायणाला बसा. एका दिवसाला जर तुम्ही संपूर्ण स्वामीचरित्र सारामृतातील 21 अध्यायांचं पठण केलं तर 11 मार्चपासून तर 31 मार्चपर्यंत तुमचे 21 पारायण स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे पूर्ण होतील. आणि स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं एक पारायण तुम्ही जर एका दिवसाला करत असाल तर ते तुम्हाला एकाच बैठकीमध्ये पूर्ण करायचं आहे. जर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करत असाल तर तुम्हाला हे पारायण एका दिवसाला एकाच बैठकीमध्ये पूर्ण करायचं आहे. आणि काही वेळेअभावी किंवा तुमच्या घरात लहान मुलं असतील किंवा सलग जास्त वेळ तुमच्याकडनं बसलं जात नसेल तर मग तुम्ही 2 बैठकीमध्ये हे पारायण पूर्ण केलं तरीसुद्धा चालेल, पण शक्यतोवर संकल्पयुक्त सेवा करताना हे पारायण तुम्ही एकाच बैठकीमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आता ज्यांना स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाची पारायणं करायची आहेत पण जॉबमुळे किंवा इतर काही कारणांमुळे जास्त वेळ हा सेवेसाठी देता येत नाही, तर मग अशा वेळेस अशांनी काय करायचं आहे तर रोज स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाची क्रमशः 7-7 अध्याय हे पठण करायचे आहेत. म्हणजे तुमचे 21 अध्यायांचे पठण म्हणजे एक पारायण हे 3 दिवसामध्ये पूर्ण होईल. या पद्धतीने जर तुम्ही स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण केलं तर स्वामी महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत तुमचे 7 पारायणही पूर्ण होतील. तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही ही पारायणं करू शकतात. म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही पहिले 7 अध्याय हे पठण करायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी 7व्या अध्यायाच्या पुढचे 7 अध्याय पठण करायचे आहेत आणि तिसऱ्या दिवशी 15व्या अध्यायापासून वाचन सुरू करून तर ते तुम्हाला पूर्ण 21 अध्यायापर्यंत पठण करायचं आहे. या पद्धतीने सुद्धा तुम्ही हे पारायण पूर्ण करू शकता. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करणं होय. आणि या 11 माळी जप करत असताना आपण त्या कुठलीही घाई न करता पूर्ण मन लावून करायच्या आहेत, पूर्ण शांततेने करायच्या आहेत. म्हणजे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा स्वरामध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या 11 माळी जप करायचा आहे. अगदी घाईघाईमध्ये आपल्याला या मंत्राचा जप करायचा नाहीये. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत असताना आपल्याला कुठलीही घाई करायची नाहीये. थोडा वेळ लागला तरीसुद्धा चालेल, पण अगदी शांतपणे आपल्याला या 11 माळी जप करायचा आहे. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची प्रभावी सेवा आहे ती म्हणजे तारक मंत्र. तर या 21 दिवसांच्या सेवेमध्ये तारक मंत्राचे सुद्धा आपल्याला 11 वेळा रोज पठण करायचे आहे.
तर याप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त 21 दिवसांच्या सेवेमध्ये या तीन प्रभावी सेवा आपल्याला करायच्या आहे. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही या तीनही सेवा करू शकतात आणि जर तुम्हाला वेळेअभावी जमत नसेल तर तुम्ही यापैकी कुठलीही सेवा, तुम्हाला जी सेवा करायला जमत असेल ती केली तरीसुद्धा चालेल, पण कोणतीही एक तरी सेवा तुम्ही नक्कीच करा. दिवसभरामध्ये तुम्हाला ज्या वेळेला जमत असेल त्यावेळेला तुम्ही या तीनही सेवांपैकी तुम्हाला जी सेवा करता येत असेल ती सेवा तुम्ही नक्की करू शकतात. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही जी काही वेळ आहे तर ती तेवढी वेळ तुम्हाला सोडून द्यायची आहे, कारण ती दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची भिक्षेची वेळ आहे, तर ती वेळ आपल्याला सोडून द्यायची आहे. आणि ती वेळ सोडून दिल्यानंतर तुम्हाला ज्या वेळेमध्ये सेवा करायला जमत असेल त्या वेळेला तुम्ही सेवा करू शकतात. आणि त्याचप्रमाणे स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं जेही कुठलं प्रकाशन तुमच्याकडे असेल तर त्या ग्रंथाचं तुम्ही पारायण केलं तरीसुद्धा चालेल. असं काही नाही की दिंडोरी प्रणितच स्वामी समर्थ महाराजांच्या स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं तुम्ही पारायण करावं असं काही नाही. तुमच्याकडे जे कुठलं स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं प्रकाशन असेल तर त्या ग्रंथाचं तुम्ही पठण केलं, पारायण केलं तरीसुद्धा चालेल. आता ही सेवा करत असताना आपल्याला कोणते नियम अटी पाळायचे आहेत हे आता आपण जाणून घेऊया. तर 21 दिवसांची ही सेवा करत असताना तुम्ही ती संकल्पयुक्त करत असाल किंवा संकल्पयुक्त करत नसाल तरीसुद्धा तुम्हाला या सेवेचे नियम हे पाळायचेच आहेत. बघा, जेव्हा आपण कुठलीही सेवा करतो तर त्याचे काही नियम जर आपण पाळले तर त्या सेवेचे फळ हे आपल्याला त्वरित मिळत असते. आणि म्हणूनच संकल्प न करता जर तुम्ही ही सेवा करत असाल तर तुम्ही जर काही नियम पाळाल तर अतिशय उत्तमच राहील. संकल्पयुक्त सेवा करणाऱ्यांनी तर हे नियम पाळायचेच आहेत, पण जे सेवेकरी संकल्प हा न घेता ही सेवा करत आहेत तर त्यांनीसुद्धा या सेवेचे नियम पाळण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचाच आहे. सांगणं माझं काम आहे आणि शेवटी नियम पाळणं न पाळणं हे तुमच्यावर आहे. तर ही सेवा करत असताना सर्वात महत्त्वाचा नियम आपल्याला पाळायचा आहे तो म्हणजे आपल्याला मांसाहार हा 21 दिवस पूर्णपणे बंद ठेवायचा आहे. सेवा करणाऱ्या व्यक्तीने मांसाहार हा चुकूनही करायचा नाहीये आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुमच्या घरात सुद्धा इतर कोणालाही मांसाहार हा करू देऊ नका. पण जर कोणी तुमच्या घरामध्ये मांसाहार हा करतच असेल, तुमचं ऐकत नसेल तर त्यांना तुम्ही मांसाहार हा करू द्या, पण तुम्ही चुकूनही मांसाहार हा करू नका. त्याचप्रमाणे परान्नसुद्धा आपल्याला वर्ज्य करायचं आहे. हॉटेलचं बाहेरचं खाणंसुद्धा आपल्याला वर्ज्य करायचं आहे. तुम्ही तुमच्या माहेरचं, तुमच्या आईवडिलांकडचं अन्न हे खाऊ शकतात, तसंच तुमच्या भावांकडचं अन्नसुद्धा खाऊ शकतात. माहेरचं अन्न खाल्लं तर काही हरकत नाही, पण बाहेरचं इतर कुठलंही हॉटेलचं अन्न किंवा इतरांच्या घरातलं अन्न हे तुम्ही चुकूनही खाऊ नका. आणि ही सेवा करत असताना आपल्याला कांदा लसूण वर्ज्य करण्याची काहीही गरज नाही. आणि त्याचप्रमाणे स्वामी महाराजांची कुठलीही सेवा करत असताना आपल्याला ती काळं वस्त्रे परिधान करून चुकूनही करायची नाहीये. म्हणूनच ही सेवा करताना तुम्ही काळं वस्त्र चुकूनही परिधान करू नका. आणि त्याचप्रमाणे या सेवा करत असताना तुमच्या मनामध्ये इतरांबद्दल चुकूनही वाईट विचार येऊ देऊ नका. कोणाचाही अनादर, निंदा नालस्ती तुम्ही या दरम्यान करू नका. कोणाचं मनही तुम्ही दुखावू नका.
आणि तसंच तुम्ही जर संकल्पयुक्त पारायण करत असाल, संकल्पयुक्त सेवा करत असाल तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालनसुद्धा करू शकता. ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरीसुद्धा काही हरकत नाही, पण सेवा करत असताना तुम्हाला जर ब्रह्मचर्याचं पालन करायचं असेल तर तुम्ही तुमची इच्छा असेल तर ते करू शकता. जर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन कराल तर अतिशय उत्तमच राहील. आणि त्याचप्रमाणे तुम्हाला स्वामी महाराजांची आरती करायला जमत असेल तर ती आरतीसुद्धा तुम्ही नक्की करा. आणि त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये जे काही अन्न तुम्ही बनवत असाल तर त्या अन्नाचा नैवेद्यसुद्धा तुम्ही स्वामी महाराजांना नक्की दाखवा. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेस दाखवला पाहिजे असं काही नाही. तुम्हाला जर सकाळी जमत असेल तर सकाळी दाखवा किंवा संध्याकाळी तरी नक्की दाखवा. आणि एखाद्या दिवशी जमतच नसेल तर तुम्ही खडीसाखरेचा किंवा एखाद्या फळाचा नैवेद्यसुद्धा दाखवला तरीसुद्धा चालेल. तर याप्रमाणे अशी स्वामी समर्थ महाराजांची ही 21 दिवसांची अत्यंत प्रभावी सेवा आपल्याला करायची आहे. अजूनपर्यंत जर तुम्ही स्वामी महाराजांची सेवाही केली नसेल तर आता या सेवेला तुम्ही नक्की सुरुवात करा. जो भक्त अगदी विश्वासाने, पूर्ण श्रद्धेने आणि मन लावून स्वामी महाराजांची सेवा करतो तर त्या भक्ताच्या आयुष्यातील सर्व समस्या, संकट, अडचणी स्वतः स्वामी समर्थ महाराजच दूर करत असतात. कुठल्याही संकटामध्ये स्वामी समर्थ महाराज आपल्याला कधीही एकटं सोडत नाहीत. अगदी ठामपणे स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी कायम उभे राहतात. फक्त गरज आहे ती स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास ठेवण्याची आणि स्वामी महाराजांची सेवा करण्याची. बघा, तुम्हाला स्वामी सेवेचा अनुभव हा नक्कीच येईल. आणि म्हणूनच आपण प्रत्येकाने स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त स्वामी महाराजांच्या या आवडत्या सेवा नक्की करायच्याच आहेत. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.